महाराष्ट्राची पुण्याई होती म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा या मातीमध्ये जन्माला आला. अवघ्या 50 वर्षांचं आयुष्य महाराजांना मिळालं आणि एवढ्या कालावधीमध्ये 350 किल्ल्यांचं साम्राज्य शिवरायांनी उभं केलं. म्हणजे महाराष्ट्राच्या भाळावरती अभिमानानं सांगावा असा इतिहास शिवरायांनी कोरून ठेवला. पण महाराजांच्या गडकोटांवरती आज इथले प्रियकर प्रियसी आपली नावं कोरतायत, हे बघून असं वाटतंय की हे कुठंतरी चुकतंय. महाराजांचं पाऊल ज्या ज्या गडकोट किल्ल्याला लागलं तो प्रत्येक गडकोट किल्ला एक स्मारक व्हायला हवं. पण आपण समुद्रामध्ये स्मारक उभी करण्याची स्वप्न पाहतोय आणि गडकोट किल्ल्यांकडे मात्र दुर्लक्ष करतोय. हे बघितलं की वाटतं कुठंतरी चुकतंय. आमच्या गाडीवरती अभिमानानं आम्ही जय शिवराय, छत्रपती राजे, अरे बघतोस काय मुजरा कर असं लिहितो आणि संध्याकाळी तीच गाडी जर एखाद्या बियर बार समोर उभी असेल तर वाटतं की कुठंतरी चुकतंय. शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं, शत्रूच्या स्त्रीकडे बघताना सुद्धा तिला आई म्हणून तिचा सन्मान करा, तिच्यामध्ये रखुमाई बघा. पण आज आपल्याच आया बहिणी आज सुरक्षित नाहीत हे बघून वाटतंय की कुठंतरी चुकतंय. शिवरायांनी सांगितलं रयतेच्या काडीला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे, पण याच महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात तेव्हा वाटतं की कुठंतरी चुकतंय आणि हे सगळं बदललं पाहिजे. आणि हे बदलण्याची ऊर्जा केवळ शिवचरित्रामध्ये आहे आणि हे शिवचरित्र आपण जपलं पाहिजे. पण आता तर पाठ्यपुस्तकांमधून सुद्धा शिवाजी महाराजांचे धडे गायब व्हायला लागले, तेव्हा वाटतं की हे खूप चुकतंय. आणि म्हणून माझ्यासारख्या शिवभक्ताला, माझ्यासारख्या शिवशाहिराला आणि लोककलावंताला असं वाटतं की आपल्या कलेतून पुन्हा पुन्हा शिवाजी महाराजांविषयी गावं, शिवाजी महाराजांविषयी सांगावं.